माझं नाव मंगेश जानू माझी माझ्या वडिलांनी दोन हजार पाचमध्ये ही जागा खरेदी करताना घेतलेली आहे त्यात तर त्याच्यानंतर आम्ही जवळजवळ पंधरा ते सोळा वर्ष इथे शेती करतो आहे आले आणि ते म्हणाले की आम्ही ॲक्वायजेशन केलेलं आहे एकोणीसशे पासष्ट एकोणीसशे पासष्टमध्ये ॲक्वेजेशन केल्यानंतर ते पण आपला भूमी अभिलेखकडे अपील केलेला गे। गे। तर तिथे त्यांनी त्यांचं म्हणजे रेल्वेच्या साईडने निकाल दोन हजार पाचमध्ये आम्ही ही जागा खरेदी करताना घेतलेली आहे त्याचा सातबारा फेरपाय फेरफार झालेला आहे आणि आज रोजी कोर्टामध्ये मॅटर चालू असताना एस डी ओ एस डी ओ मॅडम उपविभागीय अधिकारी आणि उपसंचालक मुंबई प्रदेश यांच्याकडे मॅटर चालू असताना त्याच्या तारखेचे नोटीस पण आलेले आहेत प्रकरण न्यायालयात पेंडिंग असताना देखील रेल, रेल् रेल्वेवाले आमच्यावरती जबरदस्ती करत करत आहेत तरी तरी आमची त्यांना एकच रिक्वेस्ट आहे की न्यायालयामधून जेव्हा एखादा आदेश पारित होईल ना त्यानंतरच तुम्ही काम चालू कराले अशी आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली पण ते वारंवार आता आजची पाचवी वेळ आहेत ते वारंवार आमच्यावरती जबरदस्ती करायला येत आहेत तरी आमच्यावर अन्याय होत आहे त्यासाठी किती एकर जागा आणि काय तुमची मागणी जागा आमची टोटल एकावन्न गुंठ आहे त्याच्यामध्ये अकरा गुंठ बाधित झालेली आहे तर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही एकोणीसशे मध्ये ऍक्वायर केलेली आहे पण ऍक्च्युअली मध्ये आमचा एकवीस चा एकचा अ असा गट आहे पण ते जागा तर वीस एक चा जर ते घेत म्हणतात की घेतलेले आहे पण आमचा तर वीस एकचा अ आहे तर आमच्या गटातून गेलेल्या त्यांच्याकडे काहीच पुरावा नाहीये तर आमच्यावरती जबरदस्ती करू नये अशी आमची इच्छा आहे काम चालू करायला येतात पोलीस बंदोबस्त घेऊन येतात म्हणजे आम्ही शेतकऱ्यांनी घाबरून जागा यायचा ना पण आम्ही तशी काय करणार ना आम्ही घाबरणार नाही आमची पोटाची भाकरी होते बघा तिथंच आम्ही भात टाकली लावणीसाठी मग आता ही बरजबरी जागा माझी घ्यायला बघतात तर मग आमच्या गरीबावर हो तुम्ही अत्याचार का करता आमचा काय असेल ना आम्ही द्यायला तयार आहोत आमची जागा तर आम्हाला

त्यांच्यावर पाचवी वेळ झालेली आहे की या ठिकाणी ते दादागिरीने ही जागा ग्रहण करण्यासाठी येत आहेत आम्हाला प्रशासनाला आणि रेल्वे प्रशासनाला सांगायचं आहे की असं शेतकऱ्यांवर कोणावर अन्याय करू नका हा शेतीप्रधान देश आहे शेतकरी जगला तर देश जगेल या तत्वावर चाला आणि शेतकऱ्याचा मोबदला द्या सदर संदर्भ घेऊन आम्ही दोन दिवसापूर्वी खासदार श्रीकांत शिंदे साहेबांना भेटलोय त्यांनी देखील स्थानिक पोलीस स्टेशन आणि आयुक्तालयाला आदेश दिलेले आहेत की असं शेतकऱ्यावर कोणताही अन्याय होणार नाही अशा पद्धतीने कोणतं तरी वर्तन करा तरी देखील त्या पोलीस प्रशासनाला देखील न जुमानता या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर आणि हे रेल्वे प्रशासन हे दादागिरी करत आहे आणि ही दादागिरी आम्ही यांनी जमून घेणार नाही आपण पाहत असाल आज या ठिकाणी दोनशे तीनशे कार्यकर्ते आहेत पण यानंतर जर तुम्ही येणार असाल तर तीन हजार कार्यकर्ते तुम्हाला टक्कर देण्यासाठी इथे आम्ही तयार देऊ आणि तुम्हाला दाखवून देऊ की शेतकऱ्यावर जर तुम्ही अन्याय करत असाल तर त्या अन्यायाला कशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी उत्तर देणार म्हणून शेतकऱ्यांना अन्याय करू नका ते जागा द्यायला तयार आहेत त्यांचा बेनिफिट त्यांना द्या आणि खुशाल त्यांची जागा घ्या चौदागाव आमच्या परिसरातील गाव सर्वपक्षीय विकास समितीचा सर फिटनेस ना या नात्याने या ठिकाणी मी खास करून इथे आलेलो आहे जर शासन अशा प्रकारचं जर जबरदस्ती करेल तर आम्हाला ही कुठली तरी क्रांती इथे घडवावी लागेल अन्यथा शासनाने ही दखल घ्यावी की या शेतकऱ्यांच्यावर अन्याय करायचा थांबवावा इथे ही पाचवी वेळ आहे पुन्हा येणार नाही याची दक्षता घ्या किंवा पुढील आंदोलनाला सामोरे जा जे काही परिस्थिती निर्माण होईल त्याला शासन आणि स्थानिक प्रशासकीय सुरक्षा व्यवस्था हीच जबाबदार राहील कल्याण ग्रामीणचे आमदार आणि कार्यसम्राट असे असलेले आपले लोकप्रिय कल्याणचे खासदार यांच्यापर्यंत हा विषय पोचला असतात त्वरित खासदार साहेबांनी यांना कलोण्यात यांची मुलाखत घेतली यांना मुलाखतीसाठी बोलून घेतलं त्याचा मी स्वतः दुवा आहे आम्ही त्यांचे जे प्रकरण आहे ते खासदार साहेबांपर्यंत मांडले त्याच्यावर सर्व काही सर्वपर्यंत आम्ही डेप्युटी कलेक्टर साहेबांपर्यंत यांची बैठक बसून घेतलेली ले होती रेरवेचे अधिकारीही काल गेलेले मीटिंगसाठी स्वतः मी काल तिथे हजर होतो परंतु हे जे प्रशासन मधल्या फलीचं जे काय यांच्यामध्ये मिसकम्युनिकेशन चालू आहे त्याच्यामध्ये थोडंसं दुबाव आहे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गैरवर्तणूक होणार नाही असे आम्ही शिवसेनेच्या वतीनं मी एक शिवसेनेचा छोटा पदाधिकारी म्हणून आज इथे आलेलो आहे पुढच्या वेळेला सर्व शिवसेनेचे पदाधिकारी तालुका अध्यक्ष जिल्हा प्रमुख सर्व काही जे काही आहे ते ताकदीने येतील आणि यांच्या पाठीशी उभे आहेत कारण यांचे खूप मोलाचं सहभाग आहे आमच्या पूर्ण याच्यामध्ये त्याच्यामुळे यांच्या पाठीचे शिवसेना परिवार हा सदैव आहे